गंगापूर येथील पंचायत समितीच्या गोडाऊनचे पत्रे निखळले असून परिणामी वादळी वाऱ्यांसह पत्रे उडून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे म्हणत गटविकास अधिकाऱ्यांनी अनेक वेळा बांधकाम विभागाकडे निखळलेल्या पत्र्यांची दुरुस्ती करावी यासाठी पत्रव्यवहार केला. मात्र गोडाऊनची दुरुस्ती करण्यात आली नसल्याने तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी जामगाव ग्रामपंचायतीचे सरपंच बशीर पटेल यांनी केली आहे. पाहुयात.
आज या ठिकाणी गंगापूर पंचायत समिती येथे गोडाऊन गोडाऊनवरचे पत्रे खराब झालेले आहे, नादुरुस्त आहे व मोठ्या प्रमाणात पत्रे उडून हानी होऊ शकते. तरी गंगापूर बी डी ओ यांनी तत्काळ संबंधित उपविभाग उपविभाग बांधकाम वैजापूर यांना तात्काळ सूचना करून त्वरित पत्रे बदलणे व दुरुस्त करण्यात यावे. अन्यथा जून जूनच्या जून लागण्याचे वेळेवर पावसाचं आगमन झाल्या होणाऱ्या होण्याच्या अगोदर मोठ्या प्रमाणात वारेवावधानाच्या हित हित संबंध लक्षात घेता मोठ्या प्रमाणावर तालुक्यात हानी होऊ शकते, याची तात्काळ गांभीर्याने नोंद घ्यावी.